महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा घेऊन भाजपकडून त्यांना केंद्रात मोठी जबाबदारी मिळण्याची शक्यता आहे. नेमकं दिल्लीत काय घडतंय समजून घेऊयात. JP Nadda यांचा भाजप अध्यक्षपदाचा कार्यकाळ काही दिवसात पूर्ण होणार आहे. भाजपकडून नव्या अध्यक्षाची चाचपणी करण्यात येते. त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचं नाव सर्वात आघाडीवर असल्याचं बोललं जात आहे. पुढील काही दिवसात भाजप अध्यक्षपदाच्या निवडणुका पार पडणार आहेत. त्याआधीच 5 नावं चर्चेत आहेत. देवेंद्र फडणवीस, मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंग चौहान, शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान, भूपेंद्र यादव, अनुराग ठाकूर यांची नावं आघाडीवर आहेत. अध्यक्षपदाच्या निवडणुकीची तयारी सध्या भाजपकडून सुरू करण्यात आली आहे. जास्तीत जास्त राज्यातील प्रदेश अध्यक्षांची निवड झाल्यानंतर भाजपकडून केंद्रीय अध्यक्षांची निवडणूक घेतली जाईल. लवकरच भाजप अध्यक्षपदाची निवडणूक जाहीर होऊ शकते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्या विश्वासाला पात्र असणारा नेताच भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो. शिवाय संघाकडून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होणं महत्त्वाचं आहे. न्यू इंडियन एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार मोदी सरकारमधील दोन मोठ्या नावांचा गंभीरपणे विचार सुरू आहे. यात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मत्स्य व्यवसाय मंत्री पुरुषोत्तम रुपाला यांच्या नावाचा समावेश आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार बिहार विधानसभा निवडणुकीनंतर फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. पक्षातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार संदेश देण्यात आलाय. मात्र फडणवीस यांच्या भविष्यातील भूमिकेबाबत अजून चर्चा सुरू आहे. त्यांच्या नावाचा भाजप अध्यक्षपदासाठी गांभीर्याने विचार होऊ शकतो. ते तरुण नेते असून त्यांना संघाचा पाठिंबा आणि पक्ष नेतृत्वाचा विश्वास आहे. या सर्व घडामोडींवर देवेंद्र फडणवीस यांनी मात्र कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. भाजप अध्यक्षपदाच्या निवडणुकीबाबत पक्षानं आपली भूमिका स्पष्ट केली नाहीये. परंतु बिहार विधानसभा निवडणुकीनंतरच भाजप यावर निर्णय घेऊ शकते अशी शक्यता आहे. याशिवाय भाजपनं संभाव्य उमेदवारांची यादी देखील तयार केल्याचं वृत्त आहे. याचा उपाध्यक्षपदाच्या निवडणुकीनंतर विचार केला जाईल. उपराष्ट्रपती पदाची निवडणूक 9 सप्टेंबर रोजी पार पडणार आहे. एकंदरीत महाराष्ट्राच्या राजकारणातून दिल्लीच्या केंद्रबिंदूकडे फडणवीस यांची झेप लागणार का, हा सध्या सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरलाय. तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा.